तत्कालीन मंत्री संजय राठोड यांना UddhavThackeray यांनीच क्लीन चिट दिली असा दावा करून भाजप आमदार चित्रा वाघ यांनी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांना विधान परिषदेमध्ये घेरण्याचा प्रयत्न केला आहे. हिंमत असेल तर उद्धव ठाकरेंना राठोड यांच्या क्लीन चिटबद्दल प्रश्न विचारा असं आव्हान देत चित्रा वाघ यांनी ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय. मात्र या टीकेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेमध्ये सडेतोड उत्तर देत चित्रा वाघ आणि devendrafadnavis यांना कोंडीत पकडलंय. सुषमा अंधारे यांनी चित्रा वाघ यांच्या टीकेवर प्रत्युत्तर दिलंय. त्या म्हणाल्या, जर UddhavThackeray यांनी दिलेली क्लीन चिट खरी मानून devendrafadnaviसांनी संजय राठोड यांना मंत्रिपद दिलं असेल तर चित्रा वाघ यांचे नेते फडणवीस खरे ठरतात आणि जर फडणवीस खरे असतील तर चित्रा वाघ यांनी भटक्या विमुक्त समाजातील एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय आणि एका मुलीच्या अब्रूचा बाजार मांडला, याचा अर्थ असा होतो. पुढे त्या म्हणाल्या, आणि जर ठाकरे यांनीच क्लीन चिट पुढे त्या म्हणाल्या, जर ठाकरे यांची क्लीन चिट चूक असेल तर चित्रा वाघ यांनी कसला लढा लढलाय? त्यांनी भाजपचं सदस्यत्व आणि आमदारकीचा राजीनामा देऊन राठोड यांच्या विरोधात पुन्हा लढायला हवं होतं, पण फडणवीसांनी राठोडांना मंत्री केलं, याचा अर्थ क्लीन चिट योग्य होती हे सिद्ध होते. अंधारेंच्या या रोखठोक उत्तरानं चित्रा वाघ यांच्यासह भाजपचीही कोंडी झाली. चित्रा वाघ काय म्हणाल्या होत्या विधान परिषदेमध्ये? अनिल परब यांनी संजय राठोड प्रकरणाचं काय झालं, सत्ताधारी पक्षातील महिला आमदार आता गप्प का आहेत असा सवाल उपस्थित केल्यानं चित्रा वाघ भडकल्या. त्यांनी प्रत्युत्तरात म्हटले, मी माझा लढा लढले, माझ्या कुटुंबाला त्रास झाला तरी मागे हटले नाही. तुमच्या नेत्याने UddhavThackeray या राठोडांना क्लीन चिट दिली होती, हिंमत असेल तर त्यांना विचारा, तुमच्यासारखे 56 जण पायाला बांधून फिरते असंही त्या आक्रमकपणे म्हणाल्या. दरम्यान संजय राठोड प्रकरण आणि त्यांना मिळालेली क्लीन चिट यावरून ठाकरे गट आणि भाजपमध्ये जुंपले. अंधारेंच्या या प्रत्युत्तरानं हा वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलं आहे.